ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पांगिरे बी येथे संयुक्त जय भीम तरुण मंडळाचा उद्घाटन सोहळा. निपाणी तालुक्यातील पांगिरे बी गावामध्ये संयुक्त जय भीम तरुण मंडळाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी निपाणी तालुका मानव वेदिकेचे गटप्रमुख सदाशिव उर्फ पप्पू कांबळे यांनी नामफलकाचे उद्घाटन केलं. संयुक्त जय भीम मंडळाचे अध्यक्ष दादासो कांबळे, उपाध्यक्ष सागर कांबळे व मंडळाचे मेंबर साहिल, अवधूत, ओंकार, निखिल, ऋत्विक, गौतम, अलंकार, भिकाजी, जगदीश या सोहळ्याला उपस्थित होते.
फलक अनावरणावेळी ग्रामपंचायत सदस्य सदाशिव पाटील, शिवाजी कुंभार, सर्जेराव कांबळे, चैतन्य चव्हाण, बाळू देवकर व युवा नेते सचिन मोरे, अवधूत गुरव, नारायण चव्हाण, मारुती माळी, संदीप पाटील, धोंडीराम कनसे इत्यादी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना सदाशिव उर्फ पप्पू कांबळे म्हणाले, मंडळ काढणं हे अतिशय सुंदर काम आहे, कारण मंडळ काढल्यानंतर समाजामध्ये एकी राहते. वैचारिक, सामाजिक व गाव पातळीवरील सामाजिक कार्य करण्यासाठी मुलांच्या मध्ये उत्साह राहतो व तुम्ही गाव पातळीवर सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं कार्य करत राहता, असा संदेश देऊन चांगले काम करणाऱ्यांच्या सतत आम्ही पाठीशी असू. तसेच आमचे नेते जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी, चिकोडी लोकसभेच्या खासदार प्रियांका जारकीहोळी, युवा नेते राहुल जारकीहोळी यांचे देखील पाठबळ तुम्हास नेहमीच राहील, असं त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.